नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आत्ता सध्या न्यूजपेपरमध्ये आजच्या आणि सोशल मीडियामार्फत एक सध्या न्यूज पसरते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, ती म्हणजेच नेमकी कोणती, तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीमध्ये उमेदवारी फॉर्म जाणार आहेत. ती नेमके कशा प्रकारे आणि ते कोणाचे? मराठा आरक्षणाबद्दल मराठा समाजांचा जो द्वेष निर्माण झालाय, त्यांच्या भावना दुखवलेल्या गेल्या, त्या नेमक्या कोणत्या आणि कशा प्रकारे? एका बाजूने बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी 7 महिने जो लढा लढवला मराठा समाजासाठी आणि त्यांच्यामध्ये कुठंतरी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचले होते, तिथून खेचण्याचं काम केलंय सध्या, ते नेमकं कोणतं? सगळे सोयऱ्याच्या अगोदर सरसगट ही मागणी होती. सगळे सोयऱ्याबद्दल अध्यादेश आणि अधिसूचना वाशी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिली होती आणि त्या अध्यादेशावर कुठल्या प्रकारची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा झाला नाही आणि 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये 10% आरक्षणाचं गाजर पूर्ण मराठा समाजाला दिलं. मग 10% आरक्षण जे 26 फेब्रुवारीपासून अंमलबजावणीची सुरुवात झाली आणि त्याच्याच विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका गुणरत्न सदावर्तेने टाकली की हे राजकीय कुठंतरी पुढाऱ्यांनी मराठा समाजांना हे 10% आरक्षण दिलंय, कुठल्याही प्रकारचा मराठा समाज आर्थिक मागास किंवा सामाजिक मागास नाहीये. मग राज्य मागासवर्गीय आयोगानं जे सर्वेक्षण केलं होतं त्याच्यामध्ये ठरवलं की मराठा समाज हा आर्थिक मागास आहे आणि ओबीसीमध्ये सगळ्यात महत्त्वाची अट असते ओबीसी प्रवर्गामध्ये, ती म्हणजेच तो समाज आर्थिक मागास ठरला पाहिजे. मग राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठा समाज आर्थिक मागास ठरवला. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीनुसार त्या सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं गरजेचं होतं, पण तो कायदा झाला नाही. याच्यामुळे हा द्वेष मराठा समाजामध्ये पसरला. एका बाजूने सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी कायदा झाला नाही, दुसऱ्या बाजूने 10% आरक्षण जे दिले त्याच्या विरोधात याचिका उच्च न्यायालयामध्ये टाकली. मग उच्च न्यायालयामध्ये जरी टिकलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकल का नाही याची सुद्धा शाश्वती नाही. मग या ठिकाणी 10%ही गेलं आणि दुसऱ्या बाजूने 7 महिन्याचा लढा मनोज जरांगे पाटलांनी लढवला आणि सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा नाही झाला, दोन्हीकडून गेलं. म्हणजे या ठिकाणी सबसेल मराठ्यांचं वाटोळं करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे मराठा समाजातील प्रत्येक नागरिकांचा जर बघितलं असेल त्यांना असं वाटतं कुठेतरी कोण्यातरी मार्गाने आरक्षण मिळायला पाहिजे, पण ते आरक्षण दोन्हीकडून वाया गेलं. आणि दुसरी बघितलं तर या ठिकाणी मराठ्यांना वाटते की कुठल्याही प्रकारचा आपला आर्थिक जे काही मागासलेपण आहे ते कधीतरी विकसित होणारच नाही का? या लोकांनी फक्त राजकारणासाठी मराठा समाजाचा उपयोग केलाय का? मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फक्त राजकारणासाठीच आहे का? कारण आता दोन मते पडतायत. या ठिकाणी काही राजकारणी व्यक्ती म्हणतात की मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेची निवडणूक लढवावी, जेणेकरून हे व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना तिकीट देणार आहेत. अरे मनोज जरांगे पाटलांनी ठरवलं तर 48 मतदारसंघामध्ये 48 उमेदवार उभे करू शकतात, पण मनोज जरांगे पाटलांच्या अगोदरच बघितलं, मनोज जरांगे पाटलांचे जे सहकारी आहेत, मराठा समाजातील व्यक्ती आहेत, त्यांनी एक ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो गनिमी कावा होता त्याच गनिमी काव्यानुसार जर बघितलं येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी एकाच मतदारसंघामध्ये हजारोने जर फॉर्म गेले तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी निवडणूक घेण्यास अडचण निर्माण होईल. मग खरंच का लोकसभेची निवडणूक थांबली जाईल का?
लोकसभेची निवडणूक होणार नाही का, अशा प्रकारचे सगळ्यांच्या मनात प्रश्न पडलाय. तो पूर्ण प्रश्न आपल्याला उत्तर मिळेल, पण पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अगोदर जागे व्हा, कारण तुम्ही काय होतंय माहिती आहे का, पूर्ण माहिती घेत नाहीत आणि लगेच आपण गाजावाजा करायला सुरुवात करतो. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं असेल, जी EVM मशीनद्वारे आपली निवडणूक होत असते ते EVM मशीनमध्ये बघितलं असेल 2013च्या अगोदर 64 उमेदवाराची यादी जाहीर करता येत होती. म्हणजे एका मतदारसंघामध्ये 64 व्यक्तींचे नावं, त्याचे चिन्ह अशा प्रकारचे देता येत होते. पण आता तीच मर्यादा 384 वर गेले. म्हणजे एका मतदारसंघामध्ये 384 उमेदवाराची नावं EVM मशीनमध्ये टाकता येतात. म्हणजे या ठिकाणी एका मतदारसंघामध्ये जर 1000 उमेदवार गेले तर EVM मशीनद्वारे निवडणूक होणार नाही, कारण EVM मशीनची मर्यादा तिथपर्यंत आहे. आणि ही जर मर्यादा एका मतदारसंघामध्ये ओलांडली आणि 1000 फॉर्म आले तर EVM मशीनद्वारे मतदान होणार नाही. मग त्याच्यानंतर तुम्हाला बॅलेट पेपर म्हणजे जी आपली पहिली चिठ्ठीप्रमाणे जे होत होते ना तसं मतदान होईल. मग या ठिकाणी ते मतदान करण्यासाठी आपल्याला एक दिवस पुरणार नाही, कारण आपल्या मतदानाचा टायमिंग असतो 10 ते 5. मग या टायमिंगमध्ये मतदान होईल का? पहिली गोष्ट, मतदान का होणार नाही, कारण जर 1000 फॉर्म गेले तर 1000 उमेदवारामध्ये कोणत्या उमेदवाराला मतदान करायचं हे निवडण्यासाठी एका व्यक्तीला जवळपास अर्धा घंटा लागेल. मग एका मताला अर्धा घंटा तर दिवसभरामध्ये किती मतदान होईल? मग या ठिकाणी दुसरी गोष्ट, जर 1000 फॉर्म नाही आले, 300च्या आसपास 384च्या आसपास फॉर्म आले तर निवडणूक आयोगामध्ये EVM मशीनद्वारे मतदान घेण्यासाठी त्याच्यासाठी संख्याबळ लागेल, मनुष्यबळ लागेल, पैसाही वाढेल, पैसाही खर्च होईल. मग या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे ती यंत्रणा नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये काय होईल, मग अशा प्रकारचं इलेक्शन घेण्यासाठी अडचण निर्माण होईल. मग कुठंतरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी अशा प्रकारची अडचण निर्माण झाली तर मग मला सांगा नेमकं काय करायचं? लोकांचं हेच म्हणणं आहे, कुठंतरी राज्य सरकारने जे मराठा समाज व्यक्ती आंदोलन करत होता, उपोषण करत होता, रास्ता रोको करत होता, त्यांना अडचण निर्माण केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही कायदा व सुव्यवस्थाची सध्या बिघडत आहात म्हणून तुम्हाला अटक करण्यात येते. काही जणांना अटक करण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय की तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडला म्हणून. कायदा व सुव्यवस्था कोणता बिघडला? बीड जिल्ह्यामध्ये जी संचारबंदी 144 लागू, 144 अंतर्गत काही लोकांनी एकत्रित आले म्हणून त्यांना अटक करण्याचा, त्यांच्यावर आरोप करण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा सध्या षडयंत्र चालू होतं. मग त्याच्याच विरोधात मराठा समाजातील व्यक्तींनी एक ओळखलं की कायदा व सुव्यवस्था बिघडायचं नाही, आपण संविधानाच्या मार्गाने चालायचं, कायद्याच्या बाजूने चालायचं. आणि तो कायदा आणि संविधानाच्या बाजूने म्हणजेच काय, प्रत्येक व्यक्तीला लोकशाही देशामध्ये आपल्या भारतामध्ये प्रत्येक व्यक्तीला मतदारसंघामध्ये लोकसभेच्या खासदारकीला फॉर्म भरण्याचा, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा हा अधिकार संविधानाने दिलेला आहे. मग अशा प्रकारचा अधिकार जर बाळगला आणि एकाच मतदारसंघामध्ये हजारो फॉर्म गेले तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण निर्माण होऊ शकते. म्हणजे राज्य सरकारला करावं की मराठा समाजातील व्यक्ती नेमकं कायदा व सुव्यवस्था पाळून सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला अडचण आणतायत. मग ही अडचण नेमकी येते कशासाठी, तर ती येते नेमकी कोणती, तर मराठा समाजातील व्यक्तींना अजूनही विश्वास नाही की येणारं 10% आरक्षण ते कायमस्वरूपी टिकेल का नाही. कारण तुम्ही जी नोकर भरती काढली त्या नोकर भरतीमध्ये SEBCचा आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. पण SEBCचं आरक्षण घेण्यासाठी लोकांकडे आता प्रमाणपत्र आहेत का? नाही. मग जे SEBC आरक्षणामार्फत ठीक आहे प्रमाणपत्र जरी काढले आणि त्यानंतर ते SEBC आरक्षण जर उच्च न्यायालयानं स्थगित केलं किंवा सुप्रीम कोर्टानं स्थगित केलं तर मग त्या लेकरांचा जे काही बळी जाणार आहे त्याचा जिम्मेदार कोण आहे, त्याचा जबाबदार व्यक्ती कोण आहे, याची जबाबदारी कोण घेणार, अशा प्रकारचा सगळ्यामध्ये पडलेला प्रश्न आहे. म्हणून हा प्रश्न जास्त प्रमाणामध्ये वाढू नये म्हणून लोकांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अशा प्रकारचा गनिमी कावा आखला आहे. मग या गनिमी काव्याला जर बघितलं, सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील काही ग्रामपंचायतीने ठराव पारित केलाय की त्या नांदेड जिल्ह्यातील ग्रामपंचायतीने असा ठराव पारित केला की प्रत्येक गावातून 3-4 3-4 उमेदवार जर उभे केले तर मग मला सांगा एका जिल्ह्यामध्ये खेडेगावाची संख्या खूप आहे. नांदेड झाला, नंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ग्रामपंचायतीने ठराव पारित केले. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं 28,000 प्लस खेडेगाव आहेत. 28,000 खेडेगावामध्ये जर बघितलं त्याच्याही पेक्षा जास्त आहेत, पण त्या खेडेगावामध्येच 10,000 खेडेगावांनी जर प्रत्येक व्यक्तीला जर प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, समजा उदाहरणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एक उमेदवार समजा खासदारकीला उभा केला आणि त्या खासदारकीच्या उमेदवाराच्या मतदारसंघामध्ये खेडेगावात जेवढे आहेत त्या प्रत्येक खेडेगावातून 5-6 5-6 उमेदवार उभे केले तर हजाराच्या जास्त संख्या होईल. मग या ठिकाणी निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्यासाठी अडचण निर्माण होईल. हाच कुठेतरी गनिमी कावा वापरून मराठा समाजाला वाटतंय की राज्य सरकारने जे काही सगळे सोयऱ्याबद्दल अध्यादेश अधिसूचना काढली होती त्याच्यावर हरकती व नाहरकती मागवल्या होत्या, त्याची कुठेतरी दखल घेऊन मराठा समाजाला लवकरात लवकर सांगण्यात यावं की त्याचं नेमकं काय होणार आहे. ज्या काही कुणबी नोंदी सापडल्या 57 लाख कुणबी नोंदी, त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांचं नेमकं काय केलं हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे, तो सुद्धा मागे पडलेला आहे. कारण मराठा समाजातील व्यक्तींच्या विरोधात जे काही ते आंदोलन, उपोषण, मोर्चे चालू होते ते बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून मराठा समाजातील रोष वाढत चाललाय. राज्य सरकारने कुठेतरी ओळखावं जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण होणार नाही. कारण लोकसभेची निवडणूक आपल्या भारताची निवडणूक आहे. भारतासाठी सुद्धा कुठंतरी चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी एक शासन लागेल, त्याच्यासाठी लोकसभेची निवडणूक होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारचा दाग लागत असेल तर अख्ख्या भारतामध्ये आपल्या महाराष्ट्राचं विनाकारण नाव वेगळ्याच प्रकारचं जाईल, त्याची वेगळ्याच प्रकारची प्रतिमा निर्माण होईल. तर राज्य सरकारनं कुठंतरी सर्व गोष्टी लक्षात घेऊन तात्काळ या अधिसूचनेची आणि अध्यादेशाची काहीतरी विल्हेवाट लावावी, जेणेकरून अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा. होईल तेवढं ज्या हरकती व नाहरकती आलेल्या आहेत त्याच्यावर अभ्यास करून निर्णय घ्यावा. मग याच्या विरोधात जर खूपच लढा होत असेल तर मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण याच्यासाठी सुद्धा जर 4-5 दिवसामध्ये सर्वेक्षण करता आलं, कितीक जणांना हे मान्य आणि कितीक जणांना मान्य नाही, जर ते जास्त लोकांना मान्य नसेल तर त्याचा फायदा काय? लोकांचं म्हणणं आहे 100% आरक्षण टिकणार ते म्हणजेच ओबीसी प्रवर्गामधलं, आणि जर 50%ची मर्यादा ओलांडली तर ते 100% टिकणार नाही, कारण हे संविधानिक दृष्ट्या बोलतायत, ओके, कायद्याच्या बाजूने बोलतायत, हे कुठल्याही प्रकारचं वक्तव्य वेगळं करत नाहीयेत. कारण या ठिकाणी जे काही आरक्षण भेटणार आहे ते 50%च्या मर्यादेतलं असेल तर 100% टिकू शकतं. म्हणून ह्या लोकांनी संविधानाचा कायद्याचा अभ्यास केला आणि कुठंतरी ते विरोधात बोलतायत. आता काही जण विरोधात बोलत नसेल, काही जणांना वाटत असेल की मराठा समाजातील व्यक्ती शांत झालेत. शांत झाले त्याचा अर्थ काय?
कायदा व सुव्यवस्था बिघडू नये असं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सर्व व्यक्तींना सांगितलंय. कायद्याला धरून, संविधानाला धरून जो लढा आहे तो लढवण्याचा सांगितलेला आहे, म्हणून त्यांनी हे गनिमी कावा वापरण्याचा प्रयत्न केलाय. आणि याच्याबद्दल राज्य सरकारने कुठेतरी लवकर दखल घेऊन याच्यावर निर्णय होणं गरजेचं आहे, कारण मराठा समाजातील हा रोष जर वाढत गेला तर वेगळ्या वळणाला लागू शकतो. म्हणून हे वळण थांबवण्यासाठी तात्काळ सामान्य नागरिक असेल किंवा आपल्या भारतातील लोकसभेची निवडणूक महाराष्ट्राला वेगळं वळण लागू नये किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा दाग लागू नये म्हणून मराठा समाजातील व्यक्तींची जी मागणी आहे त्या मागणीला दाद देऊन त्या मागणीचा विचार करून कुठंतरी लवकरात लवकर त्याचा निर्णय लावावा, जेणेकरून येणाऱ्या लोकसभेची निवडणुकीसाठी कुठेही अडचण निर्माण होणार नाही. आणि खरंच लोकसभेची निवडणूक लढवायचीच असेल मराठा उमेदवारांनी जे हजारोच्या पटीत फॉर्म भरलेत त्याच्यासाठी सुद्धा सांगतोय, इथं फॉर्म हे रद्दबातल करण्याचा सुद्धा षडयंत्र रचू शकतात. म्हणून अगोदरच समजून घ्या फॉर्म भरण्याच्या अगोदर की तुम्हाला नेमकं काय करायचंय, तर त्याच्यासाठी पात्रता काय आहे, त्याच्यासाठी पात्रता लक्षात ठेवा. तुम्ही सर्वप्रथम भारताचे नागरिक असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या अख्ख्या भारतामध्ये कोणत्याही मतदारसंघामध्ये नाव असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे इलेक्शन कार्ड असणं गरजेचं आहे. तुमचं वयाची अट आहे ती म्हणजे तुमचं वय 25 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही भरता त्यावेळेस तुम्हाला डिपॉझिट म्हणून 25,000 रुपये ही सुद्धा रक्कम भरावी लागते. अजून दुसरी गोष्ट, तुमच्याकडे जर तुमच्या नावाने कुठल्या प्रकारचा 2 वर्षाचा तुरुंगवास भोगला असेल किंवा तिथून आला असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. ह्या सर्व अटी व शर्ती लक्षात घ्या, नंतरच उमेदवारी फॉर्म भरू शकता, कारण 25,000 रुपये डिपॉझिट आहे, याचा सुद्धा विचार करा. त्याच्या विरोधात जर तुम्ही बघितलं, ह्या सगळ्या विचार करून जे तुम्हाला उमेदवारी फॉर्म भरायचे ते भरू शकतात, पण ह्या पात्रता लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, तुमचं भारताचे नागरिक असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे इलेक्शन कार्ड असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या कोणत्याही मतदारसंघात नाव असणं गरजेचं आहे, तुमचं वयाची अट आहे ती 25 वर्ष, 25 वर्ष तुमचं पूर्ण पाहिजे आणि तुम्हाला 25,000 रुपये डिपॉझिट भरणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तुमच्यावर जर 2 वर्षाचा तुरुंगवास भोगला असेल, तुम्ही वापस आला असेल तर तुम्हाला ते फॉर्म भरता येणार नाही. ह्या सगळ्या अटी व शर्ती लक्षात ठेवा. आणि राज्य सरकारने ह्या फॉर्म लोकसभेचे उमेदवारी अर्ज फॉर्म भरण्याची जेव्हा तारीख निघेल त्याच्या अगोदरच हे लवकर निर्णय देणं गरजेचं आहे, जेणेकरून हे हजारोची संख्येचे जे उमेदवारी फॉर्म आहेत ते कुठेतरी मागे येतील आणि मराठा समाजाचा लवकरात लवकर निर्णय लावावा ही सर्व सकल मराठा समाजाची मागणी आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.